बल हेच जीवन होय. दुर्बलता म्हणजे मृत्यू. बल हाच परम आनंद होय. सर्वदा स्वतःला रोगी समजत राहणे हा काही रोगमुक्त होण्याचा उपाय नाही. रोग दूर करण्यासाठी औषधाची आवश्यकता असते. दुर्बलतेचे स्मरण करून दिल्याने काहीच लाभ होत नाही. बल द्या, शक्ती प्रदान करा. सर्वदा दुर्बलतेचा विचार केल्याने बल प्राप्त होत नाही. दुर्बलतेतच सतत चिंतन करीत बसणे हा काही दुर्बलता दूर करण्याचा उपाय नाही. बलाचा नेहमी विचार करणे हाच उपाय आहे. सर्व प्राण्यापेक्षा, सर्व देवतांपेक्षा मनुष्य हा अधिक श्रेष्ठ आहे. त्याच्याहून उच्च कुणीही नाही. देवांना देखील पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि मानव देहाच्या द्वारे मुक्ती प्राप्त करून घ्यावी लागते. केवळ मनुष्यालाच पूर्णत्वाचा लाभ करून घेता येतो, देवदेवतांना देखील नाही. आज आपल्या देशाला लोखंडी स्नायूची आणि पोलादी मज्जातंतूची खरी गरज आहे. आज आहे अशा दुर्दम्य इच्छाशक्तीची की जी विश्वाचे गूढ रहस्य उकलील आणि जरूर पडल्यास महासागराचा देखील तळाशी जाऊन प्रत्यक्ष मृत्यूला तोंड देऊन आपले उद्दिष्ट साध्य करून घेईल. उठा, धीट बना, शक्तिसंपन्न बना. तुम्ही सगळी जबाबदारी स्वतःच्या शिरावर घ्या आणि जाणून असा की तुम्ही तुमच्या भाग्याचे निर्माते आहात. तुम्हाला हवे असल्यास सर्व सहाय्य व सर्व बल तुमच्यामध्येच आहे. म्हणून तुम्हीच तुमच्या स्वतःचे भवितव्य घडवा. आतापर्यंत आपण पुष्कळ रडलो, पुरे आता ते रडणे. आता स्वतःच्या पायावर उभे राहून मनुष्य बना. आज आपल्याला माणूस घडविणाऱ्या धर्माची आवश्यकता आहे. आज आपल्याला माणूस बनविणाऱ्या सिद्धांताची जरूर आहे. आज आपल्याला सर्व क्षेत्रात माणूस निर्माण करणारे शिक्षण हवे आहे. शारीरिक, बौद्धिक आणि आधुनिक दुर्बलता उत्पन्न करणारे जे जे काही असेल त्याचा विषाप्रमाणे त्याग करा. ज्यात जीवन शक्ती नाही ते सत्य नाही.
असूच शकत नाही. सत्य बलप्रद आहे, पावित्र्य स्वरूप आहे, ज्ञानस्वरूप आहे. सत्य तेच आहे की जे शक्तिदायक आहे, जे हृदयातील अंधार दूर करते व जे उत्साहाने हृदय भरून टाकते. सत्याची कसोटी हीच होय. नीतिपरायण व्हा, वीर बना, निष्कपट बना. तुमच्या चारित्र्याला कोणत्याही प्रकारचा कलंक लागू देऊ नका. प्रत्यक्ष मृत्यूची सामना करण्याची हिंमत ठेवा. धर्माच्या निर्णयाला सिद्धांतांनी आपला मेंदू शिनू नका. भित्री माणसेच पाप करत असतात, खरे वीर असतात ते कधीच पाप करत नाही. सर्वांवर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. फसवणूक करून कोणतेही मोठे कार्य होत नसते. प्रेम, सत्यनिष्ठा व प्रचंड उत्साह यांच्याद्वारे महान कार्य होत असतात. म्हणून आपले वीरत्व प्रगट करा. स्वतःसमोर ज्याने एखादे ध्येय ठेवले आहे असा माणूस जर हजार चुका करीत असेल तर काहीच ध्येय नसलेला माणूस पन्नास हजार चुका करीत असणार याबद्दल मला खात्री वाटते. म्हणून स्वतः समोर कोणते ना कोणते ध्येय ठेवणे हे केव्हाही अधिक चांगले आहे. ज्यांना मानवजातीला सहाय्य करावेसे वाटते त्यांनी आधी आपल्याला सुखदुःखाचे, नावलौकिकाचे व सर्व प्रकारच्या स्वार्थी भावनाचे गाठोडे बांधून ते समुद्रात फेकून दिले पाहिजे आणि मगच भगवंताकडे गेले पाहिजे. जगातील साऱ्या महापुरुषांनी हेच सांगितले आहे, हेच केले आहे. जर काही भले व्हावे अशी तुमची इच्छा असेल तर आपल्या या बाह्य अनुष्ठानांना तिलांजली द्या आणि जिवंत ईश्वराची, मानवदेवाची, ज्यांनी मानव रूप धारण केले आहे अशा प्रत्येक जीवाची भगवंताच्या समष्टी तसेच व्यष्टी स्वरूपाची पूजा करा. बंधूंनो, आपण सर्वजण सतत कार्य करूया. ही काही झोप घेण्याची वेळ नाही. भारताचे भवितव्य आपल्याच कार्यावर अवलंबून आहे. भारतमाता आपल्याकडे मोठ्या आशेने पाहत आहे. तिच्या डोळ्यावर केवळ झापड आलेली आहे. उठा, जागे व्हा आणि आपल्या ह्या भारत मातेला तिच्या त्या शाश्वत सिंहासनावर पुन्हा विराजमान झालेले पहा. तिच्यात नवचैतन्याचा संचार होऊ द्या आणि पूर्वी कधीही तिला लाभले नसेल असा अपूर्व वैभवाने ती परत तळपू द्या. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.